मॉर्निंग सगळ्यांना. आणखीन आज आपला दिवस शेवटी आलेला आहे आपल्या अक्षयभाईच्या लग्नाचा. तर आम्ही मस्त तयार झालेलो आहेत. साडी कशी वाटते प्लीज सांगायचं आहे, कमेंट करायचं आहे. प्रेम पण रेडी झालेला आहे.
Good morning everyone.
अर्धे लोक ओलानी गेले आहेत आणि आपण अर्धे बाकीचे उरलेलो आहोत. तो चाललो आता हॉलवरती. हळदीचं टायमिंग लवकर आहे, बघूया. लग्न थोडं लांब आहे पण ठीक आहे, आपण फटाफट रेडी झालो आहे. संगीता अजून मागेच येते आहे, तिची काय तयारी लवकर होत नाही आहे. नील हॅलो कर. नील नील रेडी झालाय. धावतीये, मागून येऊन धावतीये. लास्ट झाले. संगीता बोल बोल.
चला आमच्या भावाच्या लग्नाला.
वा किती कोकिळा बोलली बघा, कोकिळा बोलली चला आमच्या भावाच्या लग्नाला.
नाही, अजिबात नाही, मी कुकर वगैरे काही नाही आहे, पण चला आमच्या भावाच्या लग्नाला.
हा चला आमच्या भावाच्या लग्नाला. हे अशी यांची गडबड.
बरे.
हे आहे त्याचं हॉटेल आणि महाराजा बँक्वेट. चाललो आपण लिफ्ट पकडायला. फोटोशूट चालू आहे इकडे लिफ्टमध्ये.
अरे मिरर आहे ना, फुल मिरर.
हे फोटो काढूया पहिला आपला. नील आमचा फोटो काढ. आपण आता हॉलमध्ये एंट्री करतोय. आबा एकदम मस्त टिपटॉप रेडी आहेत. हा युरिया आमचा. अहो उखाणे मास्टर इकडे, उखाणे मास्टर नवीन उखाणे रेडी आहेत. हा आमची पिहू. ओके,
या या सर्वांनी लग्नाला या, सर्वांचं स्वागत आहे. लवकरात लवकर या आणि सगळ्यांना नाश्ता करायचा आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे. अक्षताचं टायमिंग, अक्षताचं टायमिंग
सगळ्यांनी नाश्ता संपत आहे, सगळं लवकर या. परत मला नाश्ता दिला नाही आम्ही. 10 वाजेपर्यंत नाश्ता आहे.
10 वाजता नाश्ता आहे.
हां, 10च्या नंतर स्टार्टर चालू आहे.
नाश्ता बंद, स्टार्टर चालू.
नंतर स्टार्टर चालू आहे. हां.
चला ओके.
आमच्या वहिनीबाई सगळ्या नाश्ता करत आहेत. मम्मा बघू.
तुम्हाला कोणी काय करायला सांगितलेलं?
हा हा बघा, म्हणजे मम्मा बघा. आय शाबाश. हा चला,
या नाश्ता.
ओके. हा बोला बोला.
सुगंधा आली बोलली.
ओके, नाश्ता करायला या.
काय घेऊन आले? आज तुला दाखव काय घेऊन आले. काय घेऊन आले? लाबुबू. हा बघ लाबुबू तिचा.
ओके, राबूबू. ओके, तर इकडे आहे आपली नाश्त्याची सोय केलेली आहे. इकडे आहे इडली, सांबर, उपमा. ओके, आपण आता नाश्ता पटापट करून घेऊया, कारण नाश्ता लवकरात लवकर खाऊ गेलं तर संपून जाईल. ठीक आहे. आमचा अमित बाई आमचा इकडे वर्धावा फिरतोय, धक्का मारून घ्या बघितला किती.
सुरुवात नाश्ता केला मग दाबू नका.
बरं, आमची सविता कुठे?
Savita on the way.
Savita कुठे? On the way आहे.
Traffic traffic तुम्ही जवळ पडता, आम्ही लावून आहे.
ट्रॉफिक.
भांडूपवाले ना, हा लांब मग जवळ पडतात.
आम्ही कांदिवलीवाले आहेत, पण कांदिवलीवाले कुठे राहतात?
घाटातून रिटर्न, घाटातून रिटर्न. तुझा घाट बंद आहे ना, त्यामुळे जरा लेट होत आहे.
हा मंडप आणि ही आहे इकडे आमची दर्शना. अच्छा ओके, फोटो काढू का? करा इकडे बघा. काढ, मी हे ठेवणार, तुला माहिती आहे मी ठेवते की नाही. आणि मग आमची बाई बघा. हा ए असं कर, साडी पे साडी, साडी में साडी, सुहाना साडी. एक मिनिट, एक मिनिट,
हम बारात लेके घूम रहे हैं. हम बारात लेके जाएंगे.
सरा पकड.
हा, बारात लेके. मी पण दिसते काय?
हा तू पण आहेस, त्या हत्तीवर बसलेस बघ, त्या हत्तीवर बसलेली आहे पूजा.
हा बस. Welcome to you also, welcome to you also. लगेच आम्ही करणार भाईचं विधी होईपर्यंत येतोय आम्ही.
मी एकदा लागलं चेंज करू का?
हॅलो,
हे आता एवढं काय नाही, गाडी हलकं लागणार आहे.
आता हा मेकअप करतोय. हळदीला हिची मेकअप जाणार आहे, हळदीचा मेकअप होणार आहे ह्याच्यावरती.
बरोबर इकडे. मी तुम्हाला
साडी
पूजे राहू दे इथं बाहेर.
हॅलो कर अक्षय, इकडे बघ.
हा नाहीये.
मग ठीक आहे, मग तुम्हाला तो टाइम आहे तसं.
नाही, तुम्ही अशी इथे जोड्यानी बसल्यात सजून वगैरे, काय तुम्हाला काय वाटतं, फील होते काय पुन्हा एकदा?
आमचं आमचं फिरून पार्सल फिरतं आमचं.
मेन मान आहे.
पार्सल कुठे आहे तुमचं पार्सल?
तुमची मावशी आली, आत्ता आली, सॉरी.
आमच्या आत्या आले ना, आत्याचं लक्षच नाही आहे. बघू आपण तिला.
आत्तीला हाय करा सांगा, महत्वाचं.
आती इकडे बघ. आती, आतीचं लक्ष आहे का बघ. तर फायनली इथे वधूची एंट्री झालेली आहे आणि आता आपण अक्षय आणि योगिताची हळदीचा कार्यक्रम करतोय. ओके, तर इकडे नवरा नवरी चाललेत आता, अक्षतासाठी आलेले आहेत आणि आम्ही मिस केलेला आहे डान्स, कारण आम्ही खाली होतो. ह्या मुली सगळ्या, ह्या मुली आहेत ना, मुली, या मुलींच्या चेंजिंगमध्ये आम्हाला इथे खाली जावं लागलं आणि बसलो आम्ही.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
हम तैयार बैठे हैं सनस्क्रीन लेके तुम्हारा स्किन केयर करने के लिए. हम करेंगे आधी रात को तुम्हारा फेवरेट खाना ऑर्डर और तुम्हें खिलाएंगे.
थांबा, तुमच्या जावजांचा फोटो काढू दे. हा चला, या इकडे इकडे आहेत आमच्या बहिणाबाई. हाय. बाय the way, संगीताचा मेकअप कसा वाटतोय? <laughs> मेकअप कसा वाटतोय तर कमेंट करायचा आहे आणि लाईक करायचा आहे. छान वाटतंय. बाय the way, पूर्ण दिवस गेलाय मेकअप. घरातलं लग्न आहे म्हटलं होती थोडंसं नट्टापटा हवा ना, म्हणून केलेला आहे.
हा, पण कंटाळा आला. आम्ही कधी करत नाही ना, त्याच्यामुळे खरंच खूप कंटाळा आला मेकअप मला. परत कधी असा मेकअप नाही करणार.
तर हौस पेटली तिची. मी सांगत होते संगीता वेळ लागतो नाही ताई, करूया आता पण
हा, म्हणजे आम्ही एकटेच होतो, बाकीचे पण होते त्याच्यामुळे. पण नेक्स्ट टाइम अजिबात नाही, स्वतःच असतो तो तेवढाच बस आणि तेवढाच करणार, पटकन होतो.
पटकन होतो, पण मेकअप छान झालाय.
का नवऱ्याला प्रपोज कसं करायचं? करून दाखव प्रपोज. दरवेळेस असाच का मुलगा मुलीला प्रपोज करेल, यावेळेस मुलगी मुलाला प्रपोज करते.
भाऊ माझा नाही जमणार रे. लग्नातच आहे अजून, मी तो हॉललाच आहे, घोडबंदरला आहे.
तू खाली बस, खाली बस. हा, बघा ते बघा, गुलाबाचं फुल, गुलाबाचं ताजं ताजं फुल आहे, ताजं ताजं स्वतःच्या पैशाने घेतलंय.
कोण काय काय जेवतंय, कसं जेवतंय.
काय बोलतो अजून ना 3-4 वाटा इथे टाक अशा दिसलं पाहिजे जास्त खातो.
डीजे बंद झाला.
हा अरे मी बोललेली, मी आबांना माहिती फोन केला होता. मी आबांना म्हटलं आबा 7 वाजेपर्यंत करा. अगं कशाला 7 वाजेपर्यंत? 5 वाजेपर्यंत.
थांबा थांबा.
मामी मामी, थांबा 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 थांबा. हो, थांबलो. कंटिन्यू.
अरे तू बाजूला हो ना.
अरे हो, अडवलेलंच आहे. गेटकीपर उभेच आहोत, गेटकीपर उभेच आहोत.
अच्छा, म्हणजे अडवायचं, भाच्यांना पण अडवायचंय.
प्रेम झाले सगळे, झाले झाले.
तो तिथे राहा की तिकडे फोटो काढायचा जा.
अडवायचंय. हा, थांब ना. अरे, टेन्शनच नाही.
बाळा बाळा, हिला ही कोण आणलेस रे? कोण आणलेस?
तुझी सून.
अरे, कधी लग्न केलंस?
आज सकाळी 12 वाजता.
नाव काय तिचं?
योगिता.
फक्त योगिताच?
योगिता अक्षय पाटील.
हे विचारायचं मी सांगितलेलं काम ऐकणार होती.
तू नव्हे.
तू नाही.
काय विचार?
तू सांगणार आहेस होय? ही मोठी मम्मीने जे काम सांगेल ते ऐकणार आहे का?
आम्ही कन्फ्युज आहेत.
या या या.
माई पार्टी आहे, माई.
आता नाव घ्या.
हा हा.
नाही नाही, तू घे, मला पाठ पण नाही. सकाळ होऊ दे, थांब.
बरं, आपलं पहिला विचारूया.
हा, विचार.
बायकोला विचार, पोरगी देणार का?
कुणाची?
माझ्या मुलग्याला मुलगी देणार का?
मुलगी देणार का तुझी?
नाही नाही नाही.
तुझ्या मुलाला नको, तुझ्या एका पण मुलाला नको. तुझ्याला देतो, तुझ्याला देतो.
हे ऐकलं ना भाई, भाई ऐकलं ना? गद्दारी करबे गद्दारी.
हो हो, मग काय सवाल आहे? काय सवाल आहे काय? हे बी कसं?
आज बाहेर बाहेर.
शीच आहे, हे घाणेरडं आहे.
ते माईक नाही, खांद्यावर येते असं.
थांब जरा. शिवाजी महाराजांनी गड जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, योगितेचं नाव घेतो प्रेमाच्या भक्तीने.
पाठ केले.
शांत राहिलं तर छान ऐकू.
छान छान, चला.
जमलेत सगळे पाहुणे पाटलांच्या दारात, जमलेत सगळे पाहुणे पाटलांच्या दारात, आई येऊ का घरात?
आता
अक्षयरावांचं नाव घेते, आई येऊ का घरात?
तर अशा पद्धतीने आमच्या कुटुंबात एक नवीन सदस्याची इथे एंट्री झालेली आहे. तर हा गोड सोहळा तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुमचा आशीर्वाद त्यांना सदैव राहू दे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन.